नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आहे गोकुळाष्टमी आणि मी घरात कशी पूजा केली. आमच्याकडे पुण्याकडं घरात पूजा आपलं साध्या सिंपल पद्धतीने करून मंदिरामध्ये आपल्या गो बाळगोपाळांना पाळण्यात घातलं जातं. आम्ही आता सर्व सोसायटीच्या सगळ्या महिला, सगळे सदस्य आम्ही गणपतीच्या मंदिरात बा बाळगोपाळांना पाळण्यात घालणार आहे. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते, पण माझ्या घरची पण पूजा मंदिरातली तुम्हाला दाखवते. हे आहे माझं मंदिर. ज्यांनी माझे पहिले व्हिडिओ पाहिले त्यांना सर्वांना माहिती आहे. इथं आहे आपली गोमाता, कासो आणि हे सर्व बत्ती लावून बराच वेळ झालाय, कारण आता मी साडेदहा वाजलेत ना, अकरा वाजतापर्यंत आम्ही आता सगळे जमू. हे बघा सगळे बाळगोपाळ, महालक्ष्मी, विठ्ठल, रुक्माई सगळे आहेत, अन्नपूर्णा माता, श्रीयंत्र. अशी मी पूजा साध्या सिंपल पद्धतीने मी घरातली केली आहे. तर आता आम्ही मी चालली आहे सोसायटीच्यातली आपल्या बाळगोपाळांची पूजा दाखवते. तर चला मी तुम्हाला पण घेऊन जाते.
नारायणं जानकी वल्लभं कौन कहते हैं भगवान नाते नहीं, कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम् अच्युतं राम
नारायणं कृष्ण
जानकी वल्लभं
केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं.
दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, यशो की तरह नारायणं जानकी वल्लभं नारायणं.
कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों की तरह तुम नारायणं जानकी वल्लभं राम नारायणं सुपिच्छगुच्छमस्तकं सुवादवेणुमहसकम् आनन्दरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं.
शिकवायचे ना अध्यायमध्ये.
मनोजगर्वमोचनं विशाललोललोचनं विभूतगोपलोचनं नमामि पद्मलोचनं नमामि पद्मलोचनं.
दूध देऊ. पद्मलोचनं लोचनं. मला.
करारविन्दभूधरं स्मितावलोकया स्वगोपया सनन्दया मुखं सुखैकदायकं नमामि गोपनायकं नमामि गोपनायकं. सदैव पङ्कजं मदीयमानसे निजं ददानमुत्तमालकं नमामि नन्दबालकं. समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसं नमामि नन्दलालसं. भवोभरावतारकं थांबला देव देव इंद्रायणी थांबला देव इंद्रायणी थांबला देव इंद्रायणी थांबला देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीसी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीसी आला, भक्ती भावाने एकरूप झाला, भक्ती भावाने एकरूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. ज्ञानोबा माऊली तुकाराम. शालू रंग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला.
काय करावे करावे हरीला, पकड. काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला.
काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला.
मी आज नवा काढीला, किती हौसेने नेसायला, मी आज नवा काढीला.
ग बाय बाय नंदाच कार्ट, काजळामुळं दिसतंय काळ नंदाच कार्ट, ग बाय बाय नंदाच कार्ट, अग बाय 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 अग बाय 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 नंदाच कार्ट.
पाण्याची जाता
अशी जाता काना माडवीता. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला.
नो.
सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला.
ए नो नो आई इथे.
जीव बाई जीव वेडावला, सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला.
ए मावशी. नो. इकडे.
दही दूध घेऊन मथुरेशी जाता, मथुरेशी जाता काना माडवीता. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, मथुरेशी जाता काना माडवीता. काय करू बाई ग जीव वेडा.
मम्मी.
आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला.
जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची चढली बाधा. एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची चढली बाधा. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वे.
त्याला पकड आता.
नाही, तिकडे पडायचे, इकडे.
पंचामृत.
आहे तामन.
पिशवीत कशात टाकली होती बघ. नाही ते बाळगोपाळाचं ते हे ना, कपडे त्याच्यात आहे. कपडे मध्ये सुपारी आहे ना ती द्या.
जय. ए समर्थ इकडे ये.
कान्हा राधिका मी भोळी लाजरी, नको श्रीहरी चेरू बासरी, नको श्रीहरी चेरू बासरी, नको श्रीहरी चेरू बासरी.
घे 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 घे.
दही दुधासाठी नको लागू चपाती, व्यर्थच जाईल कान्हा तुझी कसोटी.
नको.
दही दुधासाठी नको लागू चपाती, व्यर्थच जाईल कान्हा तुझी कसोटी. सोड वाट माझी जाऊ दे घरी, सोड वाट माझी जाऊ दे घरी, नको श्रीहरी चेरू बासरी, नको श्रीहरी चेरू बासरी, नको श्रीहरी चेरू बासरी.
लाल रुमाल आहे बा आतमध्ये. नाही काय करत आहे तो.
यमुना तेरी अडवू नको नंदनवनात, काऊर उठले माझ्या बावळ्या मनात. यमुना तेरी अडवू नको नंदनवनात, काऊर उठलंय माझ्या बावळ्या मनात. नको नटर काकू ऐसी मजवरी, नको नटर काकू ऐसी मजवरी, नको श्रीहरी चेडू बासरी, नको श्रीहरी चेडू बासरी, नको श्रीहरी चेडू बासरी.
इथंच थांब.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने वेड लाविले या कृष्णाने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने वेड लाविले या कृष्णाने. सोड वाट माझी जाऊ दे घरी, सोड वाट माझी जाऊ दे घरी, नको श्रीहरी चेडू बासरी, नको श्रीहरी चेडू बासरी, नको श्रीहरी चेडू बासरी.
उजेड पडला बघितला तिथं? काय आलं? उजेड पडला. मी असं मोबाईल दाखवला ना, आपोआप उजेड पडला तिथं. फुलं द्या की. ए थांबा थांबा. फुलं फुलं घ्या, फुलं घ्या. आहे आपल्याला इथंच आहे ते. कोण कोण राहिले? माणसांना फुलं पोचली का बघा माग. अय, दही सांडल तिकडे ठेवा. इथं पण तांदूळ टाकलाय माई. तांदळाची घे ना. हे बाई, इथं पिशवी. ए, इथं तांदूळ नाही टाकला. अख्खं फुल द्या, अख्खं.
दोन्हीकडे दोन असे ठेवलीत की फुलं.
तुळस ठेवा, तुळस. नाही, अख्खी तुळस आहे ना.
कृष्ण दिसना झाले म्हणजे फोटो काढा आणि ग्रुपला पाठवा.
दिसतोय की काढला मी का पाठवते ग्रुपला. कृष्ण खुश झाला.
त्यात गवळण सांगे गवळणीला पुरतं झालं की यश.
दोन्ही हात नका दिला.
हो, व्हिडिओ काढा, ह्याच्याकडे द्या.
ती इकडून काढलाय ना,
जन्माले बाळ कोणाचा
थोडा पुढून काढ, मग मागून
काढलाय.
सोन्याचा देतो.
काढ.
सुंदरी बाळा जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी कृष्ण जन्मला यमुना तरी, नाव ठेवावे श्रावण माळी. गवळणी संगे कृष्ण लावत कळी जो बाळा जो रे जो. गवळणी संगे कृष्ण लावितो कळी जो बाळा जो रे जो. चौदाव्या दिवशी कोपा गरजती शंकर पार्वती नंदी नंदी नेत्रात काजळ घात, बाळाच्या नेत्रात काजळ घाली ती जो बाळा जो रे जो. बाळाच्या नेत्रात काजळ घाली ती
जो बाळा जो जो रे जो.
पंधराव्या दिवशी
पडशील.
मी है यार.
अरे ती बसणार.